नमस्ते, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times मी आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता आल्या आल्या म्हणत शेवटीच्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या जाहीर झाल्या आणि या लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्याची जी आचारसंहिता तीही आचारसंहिता सुरू झाली. सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहानी जाहीर केले की अबकी बार चारशे पार असं प्रचंड मोठी घोषणा दिली. पण हे इतके चारशे उमेदवार ते निवडून आणतो अशा पद्धतीचं त्यांनी जी घोषणा केली, ही घोषणा कितपत खरी आहे खोटी आहे याच्याकडे बघत असताना एक गोष्ट लक्षात येते की महाराष्ट्रासारख्या अठ्ठेचाळीस लोकसभा खासदार असणाऱ्या राज्यामध्ये त्यांनी गेल्या एक पाच सहा महिन्यामध्ये बारा तेरा वेळा त्यांचं आगमन झालंय. सारखे त्यांचं लक्ष महाराष्ट्रात आहे. त्यांना इतकं प्रचंड मोठं म्हणजे पंचेचाळीस प्लस जे त्यांना सीटा या राज्यातून पाहिजेत तितके लाभतील आणि निवडून येतील अशी याच्यावर त्यांची शा म्हणजे शाश्वती नाही आहे त्यांना. म्हणून तर त्यांनी प्रथम शिवसेना फोडली. शिवसेनेतून एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली तेरा खासदार चाळीस आमदार फोडले. राष्ट्रवादीच्या अजित पवार दादांच्या नेतृत्वाखाली एक खासदार चाळीस आमदार फोडले. काँग्रेसचे माजी खासदार माजी मुख्यमंत्री नेते, काँग्रेसचे मोठे नेते अशोक चव्हाण फोडले. असे अनेक इतके फोडूनही अजूनही त्यांना गॅरंटी येत नाही. म्हणतात ना मोदी की गॅरंटी, पण त्यांना महाराष्ट्र राज्यात गॅरंटी येत नाही की आपल्याला पंचेचाळीस प्लस सीट्स मिळतील. E D, income tax, C B I या तपास यंत्रणांचा पुरेपूर वापर त्यांनी केला. आज घडीला भारतीय जनता पार्टीमध्ये जेवढे बाहेरच्या पक्षातले नेते आहेत तेवढे भाजपमधले सुरुवातीचे नाहीत. भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे अशी ही वेगवेगळ्या पक्षातली तपास यंत्रणांचा ससेमिरा लावून फोडलेले सगळे नेते आज दिसत आहेत. आणि हे सगळं फोडण्याचं श्रेय राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना जातं. राज्यामध्ये पंचेचाळीस प्लस म्हणणाऱ्या बीजेपीला इतकं करूनही इतके नेते फोडूनही, मराठा समाजाचे तीन तीन स्टालवर्ड्स फोडूनही आजही पंचेचाळीस पर्यंत आपण जाऊ की नाही याची खात्री वाटत नाही, शाश्वती नाही, कारण त्यांच्या या वाटेवरती ठामपणे पाय रोवून उभा आहे तो म्हणजे मराठा समाज, मनोज जरांगे पाटील. आणि जोपर्यंत मनोज जरांगे पाटील त्यांच्या आडवा उभा आहे तोपर्यंत त्यांना कसलंही यश येईल असं मला तरी वाटत नाही. चोवीस मार्चला रविवारी त्यांनी या संदर्भातली बैठक बोलवली आहे, अंतरवाली सराटी, अंबड, जिल्हा जालना. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे की आपण त्या दिवशी इशारा सभा घेतलेली आहे, मोठ्या संख्येनं, कोट्यावधीच्या संख्येनं सगळ्यांनी एकत्रित यायचं आहे. ह्या वेळेला आता दादा नेमकं काय बोलणार याच्याविषयी सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. अनेक याच्या पाठीमागे पार्श्वभूमी अनेक आहे. वंचितचे प्रकाश आंबेडकर नेहमी म्हणतात की तुम्ही स्वतः उभे राहा किंवा तुम्ही राजकीय भूमिका घ्या. मग या सभेमध्ये ते राजकीय भूमिका घेणार का बीजेपीचं कंबरडं कसं मोडायचं हे जाहीर करणार, नेमकं काय करणार याविषयी सगळ्या मराठ्यांच्या मध्ये प्रचंड मोठी उत्सुकता आहे. आपल्या मराठा समाजानं, सकल मराठा समाजानं असं जाहीर केलं होतं की आम्ही काही म्हणजे हिंगोलीमधनं दीड हजार उमेदवार उभा करू, बीडमधनं हजार उमेदवार उभा करू, सोलापूरमधनं दीड हजार दोन हजार उमेदवार उभा करू. पण मराठ्यांचे हे हजारो उमेदवार जर आपण आपल्याच समाजाचे उभे केले तर नेमकं काय होईल असंही मंथन करणारा एक वर्ग आपल्यातला आहे आणि त्याचा आपल्याला कितपत आपल्या आंदोलनाला आणि आपल्या मागण्याला कितपत फायदा होईल याचाही विचार चालू आहे. मराठ्यांचेच जर का हजारो उमेदवार झाले एखाद्या मतदारसंघात तर आणि ज्याचं त्यानं मत टाकून जर घेतलं किंवा काही अगदीच तर तर सगळे मिळूनच पडणार. त्याच्यापेक्षा एखादा उमेदवार उभं करून सगळ्यांनी त्याच्या पाठीशी राहणं केव्हाही श्रेयस्कर अशा पद्धतीचाही विचार पुढे आलाय. मनोज जरांगे दादांना ज्या वेळेला सगळ्यांनी विचारलं की तुम्ही दादा इलेक्शन लढवणार का, म्हणजे पत्रकारांनी विचारलं, वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी विचारलं, अनेकांनी विचारलं, त्यावेळेला त्यांनी सांगितलं ते तो माझा मार्ग नव्हे, मी राज माझी राजकीय भूमिका असणार नाही, मी एक समाजसेवक या नात्यानंच आयुष्यभर काम करणार. कुणीच पुन्हा विचारलं नाही.
पण असे जे अनेक प्रश्न आहेत, आज त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं प्रचंड मोठं असं ध्रुवीकरण, मतांचं ध्रुवीकरण झालंय, याची दहशत आहे सत्ताधारी भारतीय जनता पार्टीला. ही दहशत आहे मराठ्यांची ना, ती त्या एकीतनं आलेली दहशत आहे. मतांचं ध्रुवीकरण झालंय मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वापाठी, मग त्या एकीची दहशत आहे. मग ह्याचा फायदा करून घेऊन अनेक जण असं म्हणतात, मुस्लिम समाज, धनगर समाज आणि मराठे ह्यांचा युती करून एखादा उमेदवार प्रत्येक मतदारसंघात उभा करता येईल का, असा प्रयत्न करावा. अर्थात हे ज्याचं त्याचे विचार आहेत. मराठा समाज हा आजपर्यंत राज्यकर्ता समाज होता. आपले प्रश्न आपण कधी सोडवले नाहीत, त्यामुळं हा प्रश्न हे प्रश्न निर्माण झाले. आता आपण आपणच राज्यकर्ते होऊन आपण आपले प्रश्न सोडवूया असंही म्हणणारा एखादा वर्ग आहे. म्हणजे अशा अनेक विचार विचारसरणी आहेत, पण प्रत्येक जण ठामपणे म्हणतो हे जरी असलं, कोणतीही भूमिका अशी जरी मांडत असणारा जो हे असला तरी तो म्हणतो जो निर्णय मनोज जरांगे पाटील दादा घेतील तो आम्हा सगळ्यांना मान्य आहे. कारण इतिहासात झालेली ही जी मतांचं ध्रुवीकरण किंवा हे झालेली जी युती आहे, संघटन जे प्रचंड मोठं द मनात धडकी भरवणारा, सत्ताधाऱ्यांच्या मनावरती दडपण निर्माण करणारा असं जे संघटन झालंय, हे संघटन केवळ मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाकडे बघून झाले. त्यामुळं आपण हे मोडायचं नाही. भले आपल्याला काय वाटेल तो भाग वेगळा, पण दादा जो निर्णय या दिवशी चोवीस मार्चला घेतील तो निर्णय सगळ्यांना मान्य असेल. हे असं म्हणण्यापाठीमागचं असं वेगवेगळ्या लोकांच्या मनात जे विचार आले ते काय येत होते, कारण सत्तावीस जानेवारीला या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः सव्वीस तारखेच्या सव्वीस जानेवारीचा शासन निर्णय घेऊन मुंबईमध्ये मुंबईतल्या एपीएमसी मार्केटमध्ये येतात. मराठ्यांच्या प्रचंड मोठ्या जनसमुदायासमोर उभं राहून सांगतात की तुमच्या मी सगळ्या मागण्या मान्य केल्या. मनोज जरांगे पाटलांना त्याचा निर्णय देतात आणि सांगतात की हेच सोडा, पण तुमच्यावरचे सगळे गुन्हे मी माफ केले, म्हणजे तुम्हाला सगेसोयऱ्याचा कायदा सुद्धा करून देतो पंधरा सोळा तारखेपर्यंत. निवडणुकीच्या म्हणजे हा फायदा तुम्हाला होईस्तोपर्यंत आणि तुम्हाला संपूर्ण सगळ्या मराठ्यांना आरक्षण देईस तोपर्यंत तुम्हाला ओबीसीचे लाभ मिळवून देतो, तुमच्यावरती झालेल्या सगळ्या पोलीस केसेस मागं घेतो, हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि काहीच दिवसानंतर, थोड्याच दिवसानंतर, चार पाच दिवसातच देवेंद्र फडणवीस आले आणि त्यांनी सांगितलं अशा पद्धतीने पोलीस केसेस मागं घेता येत नाही.
ओबीसी समाजाला दुखवून आम्ही काहीही करणार नाही, ओबीसीच्या जे ताटातलं काढून आम्ही काहीही देणार नाही. आणि नंतर काय फसवलं, जे आरक्षण मनोज जरांगे पाटलांनी मागितलेलं होतं हे आरक्षण सोडलं आणि तिसरंच दहा टक्के आरक्षण त्यांनी आपल्या गळ्यात मारलं. आणि हे आरक्षण म्हणजेच मी ह्याची शपथ घेतली होती म्हणून सांगायला लागले. <clears throat> हे जे सगळं आहे आपल्या आंदोलनाच्या दणक्यानं, मराठ्यांच्या एकीच्या दहशतीनं हे अख्खं मंत्रिमंडळ आपल्या पायाशी आणलं होतं मनोज जरांगे दादा पाटलांनी. याचा आपण ही जी इलेक्शन आहे या इलेक्शनमध्ये बीजेपीचं कंबरडं कसं मोडेल अशी भूमिका घ्यावी असं सगळ्यांची सगळ्यांचं काही जणांचं मत आहे. अर्थात दादा जो घेतील त्याच्या शब्दाबाहेर नाही, कारण सगळेजण काय म्हणतात, जर चुकून पुन्हा समजा देवेंद्र फडणवीस जर या ठिकाणी आले आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता जर झाली तर आज भीक न घालणारे, आज न जुमानणारे न जुमानणारे देवेंद्र फडणवीस किती टोकाचं वागतील माहिती आहे. बगल तिथं मराठा समाजाला ते <clears throat> धारेवर धरतील, केसेस रॅम्पांट मोठ्या प्रमाणात होतील, सगळं आंदोलन चिरडलं जाईल, दादाला त्रास होईल आणि हे सगळं करत असताना आपण नामानिराळे राहतील आणि व्यवस्थेचं भांडण आपल्या मराठा समाजाबरोबर आंदोलकांच्या बरोबर लावून देतील. हा हा कावा करतील, हुशार आहेत ते, असे सगळ्यांच्या मनातली भीती आहे. मुख्य गोष्ट भारतीय जनता पार्टीला मराठ्यांच्या एकीची भीती आहे, म्हणून तर त्यांनी पहिला शिंदेला फोडलं, शिवसेना फोडली, ते पुरेसे नाहीत म्हणून अजितदादा फोडले, अजितदादांना चाळीस आमदार घेऊन फोडले, एनसीपी फोडली, पुन्हा अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री फोडले. किती आज तागायत सातत्यानं मराठा समाजाचे सगळे स्टालवर्ड्स आज त्या भारतीय जनता पार्टीच्या पार्टीशी किंवा भाजपमध्ये आहेत, पण तरीही त्यांना खात्री येत नाही. त्याने जे ठरवलंय पंचेचाळीस प्लस ते साध्य होणार नाही, कारण त्यांच्या या <clears throat> ध्येयाच्या मध्ये ठामपणे पाय रोवून त्यांच्या आडवं उभारलाय तो म्हणजे मराठा समाज मनोज जरांगे पाटील. आणि त्यामुळं त्यांना मनोज जरांगे पाटलांची प्रचंड भीती आहे. आज त्यांच्यावरती दररोज केसेस कुठल्या ना कुठल्या काही ना काहीतरी कारणानं घालत राहतात. अर्थात या ज्या पोलीस केसेस होत आहेत याचे प्रमुख नेते आणि प्रमुख त्यांचे आहेत ते म्हणजे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. मनोजदादांनी नेहमी सांगितले की फडणवीस हे मराठा समाजाच्या विरोधात आणि त्यांचा द्वेष करणारे आहेत.
मग म्हणून बरेच जण असे म्हणतात, अर्थात ही प्रत्येकाची व्यक्तिगत इच्छा, शेवटी मनोजदादा जरांगे जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी ते ठाम असं स्पष्टच म्हणतात. आज बघा, <clears throat> Manoj Jarange पाटलांना तसं संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज मानतो, ओबीसी समाज मानतो, धनगर समाज मानतो, मुस्लिम समाज मानतो. <clears throat> एकोणीस जिल्ह्यातील विदर्भ आणि मराठवाड्यातील मराठा समाज तर प्रचंड असं म्हणजे त्यांच्यावरती प्रेमच करतो. म्हणजे एकोणीस जिल्ह्यातील मराठा समाज हा मनोजदादा जरांगे पाटलांच्या एकाही शब्दाबाहेर नाही, तसं संपूर्ण महाराष्ट्रातला आहे जवळपास, पण पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग थोडासा वगळला पाहिजे. तिथले मराठे हे जेवढं मराठवाड्यातील आणि विदर्भातील वीसभर जिल्ह्यातील जेवढे मराठे मानतात तेवढे मानतात, पण त्यांचे त्यांचे काही लागेबांधे स्थानिक मराठा नेतृत्वाशी आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, इतिहासात बीजेपीला शह देणारा एकमेव घटक खंबीरपणे त्यांच्या वाटेवरती वाट अडवून उभा आहे तो म्हणजे मराठा आहे. आणि त्या मराठ्यांचं संघटन केलंय मनोज जरांगे पाटील आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी भारतीय जनता पार्टीची वाट रोखलेली आहे आणि अशा पद्धतीनं त्यांना जेरीस आणायचा प्रयत्न केला आहे. आणि ही जर ताकद आपण जी आज मिळवलेली आहे ही ताकद आयुष्यभर टिकली पाहिजे असं प्रत्येक मराठा मतदाराच्या मनातलं आहे. चोवीस तारखेला होणारी जी सभा या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. मनोज जरांगे पाटील दादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी बांधिलकी राहत असतानाच ते काय निर्णय घेणार आहेत, भारतीय जनता पार्टी बरोबर त्यांनी स्पष्ट सांगितलं आमचं काही जुळेल असं वाटत नाही, ते मराठा द्वेषी देवेंद्र फडणवीस आहेत असं ते उघडपणे म्हणतायत. तर नेमका निर्णय काय घेतील याची उत्सुकता लागून राहिली, तमाम मराठा बांधवांना लागून राहिले. चोवीस तारखेला मनोज जरांगे पाटील नेमका निर्णय काय घेतील, भारतीय जनता पार्टीला विरोध करणारे म्हणजे त्यांचं कंबरडं मोडण्याचा निर्णय घेतील का राजकीय निर्णय जाहीर करतील? अर्थात निर्णय कोणताही असो, निर्णय कोणताही असो, सगळा मराठा समाज ठामपणे त्यानंतरही कोणताही निर्णय व्यक्तिगत मनात काही जरी असलं तरी एकूण जे आपण एकत्रित आलोय त्या एकत्रित असलेल्या नेत्यांचं शंभर टक्के मानणारा हा सगळा ग्रुप आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी इथं जमलेला तमाम मराठा हा बांधील असेल आणि मनातून त्या तो त्यानं सांगितलं असेल माझ्या मनात काय आहे किंवा मला काय वाटतं हे मी एखाद वेळेस सांगेन, पण तुम्ही जो निर्णय मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो आम्ही शंभर टक्के सर आखोपा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.